ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असे अपडेट जाणून घ्यायचे आहेत, पण त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर सतत पाहायला ऐकायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, इथे आता पुढील भाग खूप सुंदर असा झालेला आहे, कारण पुढील भागामध्ये इथे आपल्या सर्वांना माहिती आहे की कशा पद्धतीने इथे आता अर्जुनने मार खाल्लेला असतो. आता त्याचं मार खाण्याचं कारण म्हणजे प्रेक्षकांनो काय असतं, तर ते म्हणजे दुसरं तिसरं काहीही नसतं, तर फक्त आणि फक्त इथे आता म्हणजे काही मधुभाऊ आहेत. मधुभाऊ इथे आता जो अर्जुन आहे त्याला गुंडा बोललेला असतो आणि गुंडा बोलल्याच्या नंतर इथे त्यानं कसलाच विचार न करता किंवा कसलीच प्रतिक्रिया न देता खूप जास्त मार खाल्लेला असतो. इथे मात्र जी काही सायली आहे ती त्याला मार खाऊ नको म्हणून ओरडत असते. प्लीज अर्जुन सर, असं करू नका, ह्या सर्व काही गोष्टी इथे तुम्हाला करण्याची काही गरज नाही, प्लीज तुम्ही मार खाऊ नका वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व काही गोष्टी बोलल्यानंतर सुद्धा इथे जो काही अर्जुन आहे त्याला मात्र इथे काही फरक पडत नाही. तो मात्र इथे प्रचंड मार खाण्याचं काम करत असतो. त्याच्या मनामध्ये एकच इथे विचार सुरू असतो की नाही, इथे आता हे सर्व काही या पद्धतीने झालेलं आहे आणि त्याचबरोबर इथे जे काही मधुभाऊ आहेत ते मला इथे गुंडा वगैरे बोललेले आहेत आणि त्यामुळे ते मला गुंडा वगैरे बोललेले असल्या कारणाने इथे आता मी अजिबातच ह्या सर्व काही गोष्टी इथे नाही पाहू शकत किंवा नाही इथे हे सर्व काही करू शकत, असं इथे तो बोलत असतो. आणि त्याने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता इथे मात्र दुसऱ्या बाजूला जो काही आपला इथे आता अर्जुन आहे, अर्जुन एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता आपल्याला ह्या सर्व काही गोष्टी इथे नाही करायला पाहिजे. आणि त्याचबरोबर इथे आता हे सर्व काही इथे हे या पद्धतीने होत आहे म्हणून तो ह्या सर्व काही गोष्टीचा इथे विचारसुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला इथे करताना दिसत आहे. आणि त्याचबरोबर इथे आता जो काही अर्जुन आहे, अर्जुन हा मार खाऊन खाऊन खूप बेशुद्ध पडलेला असतो. सायली मात्र इथे धावतच त्याच्याकडे जाते. आता मधुभाऊंचा हात तिने इथे स्पष्टपणे सोडून दिलेला असतो आणि मधुभाऊंचा हात इथे तिने सोडून दिल्याच्या नंतर मात्र आता इथे जो काही अर्जुन आहे, अर्जुनला ती इथे बाजूला करते आणि अर्जुनला बाजूला केल्याच्या नंतर आता इथे ती पाहत असते की हे सर्व काही इथे या पद्धतीने होत आहे वगैरे. आणि त्याचसोबत आता सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते प्रेक्षकांनो की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे एक महत्त्वाची गोष्ट आता जी काही सायली आहे, सायली ह्या सर्व काही गोष्टी ते पाहत असते आणि पाहिल्याच्या नंतर मात्र इथे आता तिला खूपच मोठा धक्का इथे बसत असतो, कारण आता इथे ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने झालेल्या असल्या कारणाने आता सायली अर्जुन बेशुद्ध झालेला असतो आणि त्याच्याकडे ती धावतच जाते. आता त्याच्याकडे इथे ती धावतच गेल्याच्यानंतर पाहते तर हे सर्व काही या पद्धतीने इथे झालेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे आता जी सायली आहे ती मात्र इथे जो काही अर्जुन आहे त्याला इथे उठवण्याचं काम करत असते आणि त्याचबरोबर अर्जुन सर उठा प्लीज, तुम्ही अशा पद्धतीने इथे नाही आहात आणि त्याचबरोबर तुम्ही स्वतःला असं का समजत आहात आणि हे सर्व काही इथे ह्याच पद्धतीने इथे व्हायला नको आहे असं सुद्धा इथे ती बोलताना सुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला इथे दिसत आहे. आणि तिनं ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही अर्जुन आहे त्याला ती इथे खूप उठवण्याचं काम करत असते. प्लीज अर्जुन सर उठा, माझंसुद्धा तुमच्यावर तेवढंच प्रेम आहे, उठा उठा वगैरे वगैरे ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलत असते. आता तिनं ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो इथे ती ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो इथे सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे तिला एक गोष्ट इथे पाहायची असते आणि ती म्हणजेच की जी काही सायली आहे, सायली इथे एक गोष्ट इथे करण्याचा प्रयत्न करत असते की नाही असं ह्या पद्धतीने इथे हे सर्व काही ते होऊ शकत नाही वगैरे वगैरे इथे ती बोलत असते. आता तिनं ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो ती बोलत असते की नाही, इथे माझं तुमच्यावर खूप तेवढंच प्रेम आहे आणि त्यामुळे इथे तुम्ही असं नाही वगैरे वागू शकत वगैरे आणि मला सोडून तुम्ही जाऊ शकत नाही, माझंसुद्धा तेवढंच तुमच्यावर प्रेम आहे वगैरे वगैरे. ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलत असते आणि हिनं ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर इथे ह्या सर्व काही गोष्टी आता इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र इथे तिला खूपच मोठा धक्कासुद्धा प्रेक्षकांना बसलेला असतो. कारण आता इथे अर्जुन हा उठत असतो आणि उठल्याच्या नंतर तो तिला विचारत असतो की तुम्ही मला इथे काय बोललेला आहात, प्लीज तुम्ही मला ही पुन्हा एकदा गोष्ट इथे सांगू शकता का, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा इथे आता ती ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही अर्जुन आहे तो एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की नाही, आता हे सर्व काही या पद्धतीने इथे नाही होऊ शकत वगैरे, ह्या सर्व काही गोष्टी इथे अशा नाही व्हायला पाहिजे असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. आणि त्यानं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही इथे आता ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र तो एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की नाही, हे सर्व काही ते या पद्धतीने इथे होता कामा नये. आणि त्याचबरोबर आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता मी हे सर्व काही इथे असं नाही होऊ देणार वगैरे हे ना अनेक गोष्टी इथे तो बोलण्याचा सुद्धा प्रेक्षकांना प्रयत्न करत असतो. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जी काही आपली प्रिया आहे, प्रियाच्या लग्नाचा जो काही प्रस्ताव इथे पूर्णाईने मांडलेला असतो तो प्रस्ताव इथे मांडल्याच्या नंतर मात्र स्पष्टपणे रविराज आणि त्याचबरोबर इथे आता प्रतिमाने नकार दिलेला असतो. त्यांचं असं म्हणणं असतं की नाही, ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या या पद्धतीने इथे होता कामा नयेत, कारण जर हे असं झालं तर मग मात्र इथे त्यांनी देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न केलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे आता आपण असं इथे नाही करू शकत वगैरे इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र इथे प्रेक्षकांनो एक गोष्ट इथे होत असते आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण हे सर्व काही इथे असं नाही करायला पाहिजे वगैरे असं इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर आता प्रियाला मात्र इथे खूपच जास्त राग येत असतो. ती बोलत असते की ही माझी आई असून सुद्धा अशा गोष्टी इथे बोलत आहे, हिला काय बोलायचं आणि काय नाही असं सुद्धा आता इथे ती बोलताना सुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. तर आता इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे, कारण इथे आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो की आता इथे जी काही प्रिया आहे, प्रियाला इथे मात्र प्रचंड राग आलेला असतो आणि प्रियाला प्रचंड राग आल्याच्या नंतर इथे ती एका गोष्टीचा विचार करत असते की हे सर्व काही या पद्धतीने नाही होऊ शकत. आणि त्याचबरोबर इथे आता हिची एवढी हिंमत कशी झालेली आहे की हे सर्व काही इथे तिनं असं बोललेलं आहे वगैरे वगैरे ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलताना सुद्धा प्रेक्षकांना आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. तर इथे मात्र जेव्हा पूर्णाईच्या आहेत त्या इथे अर्जुनसमोर लग्नाचा विषय काढतात आणि अर्जुनसमोर लग्नाचा विषय काढल्याच्यानंतर अर्जुन मात्र खूपच जास्त इथे टेन्शनमध्ये आलेला असतो. आणि त्याचबरोबर आता तर इथे सायलीला त्याने प्रपोज केलेलं असतं आणि सायलीला प्रपोज केल्याच्यानंतर आता ह्या सर्व काही गोष्टी अशा झालेल्या आहेत. त्यामुळे प्रेक्षकांनो अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा. तर प्रेक्षकांनो पुन्हा भेटूया तशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा. ठरलं तर मग या मालिकेचे असे छान छान अपडेट्स. तर भेटूयात पुन्हा पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.